माजी आमदार बच्चू कडू यांचा जेव्हापासून पराभव झाला तेव्हापासून ते सातत्यानं EVMच्या नावाने बोंबा मारत आहेत. त्यांच्या पराभवाचे श्रेय काही लोक घेत आहेत आणि त्यांना हगवण लागल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया ते देताना दिसून येत आहे. आणि यावरून असं लक्षात येते की बच्चू कडू यांना झालेला पराभव हा पचवणे कठीण झालेला आहे आणि त्यांच्या पराभवाचे श्रेय हे अचलपूर मतदारसंघात वाढत्या भ्रष्टाचाराला, बेरोजगारीला, गोरगरिबावर झालेल्या अन्यायाला आणि त्यांना झालेल्या स्वतःच्या अहंकाराला जाते. अचलपूर मतदारसंघातील मतदारांनी माजी आमदार बच्चू कडू यांना नाकारलेले आहे आणि त्यांनी त्यांचा पराभव मान्य करून आता तरी अहंकाराला बाजूला ठेवून जमिनीवर येण्याचा त्यांनी प्रयत्न करावा.